आज मी तुम्हाला माझ्या जीवनातील एका अशा रात्रीबद्दल सांगणार आहे, जी रात्र मला कधीच विसरता येणार नाही. दोन हजार चौदा साल, मिरज ते तासगावमधला तो अंधारलेला रस्ता आणि त्या रात्री अचानक समोर आलेली ती विचित्र आकृती. तुम्ही कधी एकट्याने निर्जन रस्त्यावरून प्रवास केला आहे का? त्या रात्री माझ्यासोबत जे घडलं ते ऐकून तुम्हीही असा प्रवास करण्याचा विचार दोनदा कराल. सानंग फाटा ते कुमटे फाटापर्यंतचा तो माळरान असलेला निर्जन रस्ता, जिथे दिवसासुद्धा गेल्यावर भीती वाटते, तिथे अर्धरात्री एकट्याने प्रवास करणे म्हणजे. पण त्या रात्री माझ्यासोबत जे घडले त्याचा विचार करताच आजही अंगावर काटा येतो. नमस्कार मित्रांनो, मराठी भयकथा चॅनलवर आपले हार्दिक स्वागत आहे. माझ्या या अनुभवाची सुरुवात होते एका साध्या बर्थडे पार्टीने आणि शेवट तो अजूनही माझ्या मनात ताजा आहे. आधी मी तुमचे आभार मानू इच्छिते की तुम्ही आमच्या चॅनलला इतके प्रेम दिलं आणि आम्हाला पाठिंबा दिला. ज्यांनी आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं आहे त्यांचे मनपूर्वक आभार आणि ज्यांनी अजून सबस्क्राईब केलेले नाही त्यांना माझी विनंती आहे की तुम्ही सबस्क्राईब बटन दाबून बेल आयकॉन क्लिक करा. आमचा नव्वद टक्केपेक्षा जास्त प्रेक्षक व्हिडिओ पाहतात पण सबस्क्राईब करत नाहीत. तुमचा एक क्लिक आमच्यासाठी खूप मोठा आधार आहे. आता मी तुम्हाला सांगणार आहे माझ्या जीवनातील त्या एका रात्रीबद्दल जी मला कधीही विसरता येणार नाही. ती रात्र जेव्हा मी सामना केला एका अशा शक्तीशी जिचे अस्तित्व माझ्या समजुतीपलीकडे होते. एका अशा रात्रीची कथा जिने माझी जगाकडे पाहण्याची दृष्टी बदलून टाकली. माझे नाव आनंद. मी तासगावचा रहिवासी. कुपवाड एम I D C येथे स्टार्च प्रोसेसिंग फॅक्टरीमध्ये अकाउंटिंग डिपार्टमेंटमध्ये कार्यरत आहे. गेली पाच वर्ष मी या कंपनीत काम करतो. रोज तासगाववरून कुपवाडला बाईकने ये जा करतो. दररोजच्या या प्रवासात त्या रस्त्याचे सौंदर्य न्याहाळत असतो. दोन्ही बाजूंना हिरवीगार झाडे, पण त्या मार्गावरचा एक भाग अगदी निर्जन आणि भयावह वाटतो. त्या दिवशी म्हणजे संकष्टीच्या आदल्या दिवशी आमचा सहकारी विकास याचा वाढदिवस होता. त्याने आमच्या सर्व सहकाऱ्यांना पार्टीचे निमंत्रण दिले होते. त्या दिवशी ऑफिसमध्ये सर्वांमध्ये उत्साहाचे वातावरण होते. सकाळपासूनच आम्ही विकासला चिडवायचो, आज तू आम्हाला पार्टी देणार आहेस ना? विकासने हसत हसत तसे वचनही दिले. संध्याकाळी साडेसातच्या सुमारास ऑफिसचे काम आटोपून आम्ही सर्वजण विकास, राहुल, निलेश, प्रशांत आणि मी मिरजेच्या एका हॉटेलमध्ये गेलो. विकासने एक छान जागा निवडली होती. शहराच्या मध्यभागी असलेले एक नवीन रेस्टॉरंट. आतमध्ये प्रवेश केल्यावर त्या ठिकाणाच्या सुशोभीकरणाने आम्ही सर्वजण प्रभावित झालो होतो. काचेच्या भिंती, लाकडी फर्निचर आणि मंद प्रकाशात त्या ठिकाणी एक वेगळीच अनुभूती येत होती. आम्ही सर्वजण एका टेबलावर बसलो आणि मेनू कार्ड बघायला लागलो. विकासने सर्वांसाठी खास पनीर मसाला, विविध प्रकारचे नान, पुलाव आणि गुलाबजामुन ऑर्डर केले. स्वादिष्ट जेवण, हसण्या किदळण्यात वेळ कसा गेला ते कळलेच नाही. राहुलने त्याचे नवीन प्रेमप्रकरण सांगितले. प्रशांतने त्याच्या शेतावरच्या अनुभवाचे किस्से सांगितले आणि असेच अनेक विषय आमच्या गप्पांमध्ये आले. विकासच्या वाढदिवसाचा केक कापला, त्याला शुभेच्छा दिल्या आणि मग आम्ही पुन्हा गप्पा मारायला लागलो. सर्व काही आटोपून पाहतो तर रात्रीचे अकरा वाजून गेले होते. ढगाळ वातावरणामुळे बाहेर फार अंधार पसरला होता. हवेत गारवा वाढला होता आणि पावसाची चाहूल जाणवत होती. सर्वजण आता घरी जाण्याची तयारी करू लागले. राहुल, निलेश आणि प्रशांत यांचे मिरजेच्या आसपासच घरे असल्याने ते एकत्र निघाले. विकास त्याच्या कारने सांगलीला जाणार होता. आनंद, तुला सोडू का तासगावला? विकासने विचारले. पण मला त्याच्या घरापासून फार लांब जावे लागले असते, म्हणून मी नकार दिला. नको रे, माझी बाईक आहे ना, मी जाईन. आधीही किती वेळा रात्री गेलो आहे मी. अंदाज नव्हता की त्या रात्री काय घडणार आहे. सर्वांचा निरोप घेऊन त्यांना शुभरात्री म्हणून मी माझ्या बाईकवर बसलो आणि तासगावकडे जाणाऱ्या रस्त्याला लागलो. मोबाईल बॅटरी देखील कमी असल्यामुळे मी फोन सायलेंट मोडवर ठेवला होता. फक्त वीस टक्के बॅटरी शिल्लक होती. बाहेर पूर्ण अंधार होता. आकाशात ढग दाटले होते, त्यामुळे चांदण्यांचा उजेड देखील नव्हता. मला त्यावेळी माहीत नव्हते की पुढील काही तासांमध्ये माझ्या आयुष्यातील सर्वात भयानक अनुभव मला येणार आहे. सर्वांचा निरोप घेऊन मी एकटाच तासगावकडे निघालो. मिरजेतून बाहेर पडताच शहराची दिवेबत्ती मागे पडली आणि रस्त्यावर अंधाराने राज्य पसरले. फक्त माझ्या बाईकचा हेडलाईट आणि कधीतरी येणाऱ्या वाहनांचे प्रकाश सोडले तर चहूबाजूनी काळोख दाटला होता. गर्द अंधारामुळे रस्ता अधिकच भेसूर वाटत होता. मागे ढगांच्या गडगडाटाचा आवाज सुरू झाला. आता पाऊस आला तर अडचण होईल, मी स्वतःशीच विचार करत होतो. रस्त्याच्या दोन्ही बाजूंना असलेली झाडे वाऱ्यामुळे हलत होती आणि त्यांच्या सावल्या बाईकच्या हेडलाईट्समध्ये विचित्र आकार घेत होत्या. विविध विचारांमध्ये हरवून मी रस्त्याची कड धरून चालत होतो. तानंग फाट्यापासून मी आत माळरानांच्या रस्त्यावर वळलो. हा रस्ता दिवसासुद्धा सुनसान असतो आणि आता आता तर रात्रीच्या वेळी इथे तुम्हाला किलोमीटरपर्यंत माणसं दिसत नाही. फक्त वारा सोसाट्याने वाहत होता आणि त्याचा आवाज कानावर पडत होता. तानंग गाव मागे टाकल्यावर मी बाईकचा वेग वाढवला. रस्त्यावरचे खड्डे आणि माळरानाचा सुनसान रस्ता भीतीदायक वाटत होता. अंदाजे वीस किलोमीटर अंतर पार करायचे होते. जेवढे लवकर तेवढे चांगले असा विचार करून मी अजून वेग वाढवला. इतक्यात इतक्यात अचानक समोर एक आकृती दिसली. पांढरा शर्ट, पांढरी विजार घातलेला एक वृद्ध माणूस रस्त्यावर उभा होता. त्याचे पांढरे केस वाऱ्यावर उडत होते. त्याने हात उंचावून मला थांबवण्याचा इशारा केला. मी घाबरून ब्रेक मारले आणि माझी बाईक थोडी घसरली. मी कसाबसा बाईक सांभाळून थांबलो. काय झालं असेल या म्हाताऱ्याला? इथे इथे अशा वेळी कसा आला? कदाचित त्याची गाडी बिघडली असेल किंवा तो रस्ता चुकला असेल, मी विचार करत होतो. माझ्या मनात काहीतरी अनाहूत घडणार असल्याची चाहूल लागली, पण पण मी ती मनातून झटकली. मी बाईक स्टँडवर उभी करून त्या इसमाकडे जाण्यासाठी दोन पावले टाकली. त्याचा चेहरा मला स्पष्ट दिसत नव्हता. काका, काय झालं? मदत हवी आहे का? मी विचारलं. पण त्याने काहीच उत्तर नाही दिलं. मी आणखी एक पाऊल पुढे टाकलं आणि पुन्हा विचारलं, काका, तुम्ही ठीक आहात का? पण अजूनही कोणतेही उत्तर नाही. जेव्हा मी अजून जवळ गेलो तेव्हा मला जाणवलं की त्या जागी कोणीच नव्हतं. जिथे तो वृद्ध इसम उभा होता तिथे आता फक्त निर्जन रस्ता होता. मी घाबरून इकडे तिकडे पाहिलं. हे कसं शक्य आहे? मी नक्कीच त्याला पाहिलं होतं. त्याने मला थांबवलं होतं. माझा चेहरा पांढरा पडला आणि अंगावर काटा आला. मी घाईघाईने बाईककडे परतलो. तेवढ्यात एक विचित्र आवाज ऐकू आला, जसे काही बैलगाडीची चाके रस्त्यावरून घरघरत असावीत. मी मागे वळून पाहिलं आणि हे काय, तोच वृद्ध इसम एका एक्का बैलगाडीवर बसलेला दिसला. तो एकाच बैलाच्या गाडीवरून माझ्याकडे येत होता. त्याचा चेहरा अजूनही स्पष्ट दिसत नव्हता, पण त्याची दृष्टी मला जाणवत होती, जशी काही त्याने माझा जीव घेण्याचे ठरवलं असावं. माझा श्वास जोरात चालला होता. घाबरून मी पटकन बाईक स्टार्ट केली आणि वेग वाढवला. माझ्या मनात विचार आला, एक्का गाडी बाईकच्या वेगाने येऊ शकत नाही, मी सुरक्षित असेन. पण जसा जसा मी पुढे जात होतो तसं मला जाणवलं की ती एक्का गाडी अशक्य वाटावी इतक्या वेगाने माझ्या मागे येत होती. हे कसं शक्य आहे? मी स्वतःला विचारलं. एका क्षणी बाईक एका मोठ्या खड्ड्यात गेली, पण स्वतःचा तोल सांभाळत मी पडण्यापासून वाचलो. तेवढ्यात तेवढ्यात ती एक्का गाडी आणखी जवळ आल्याचं मला जाणवलं. मी बाईकचा वेग अजून वाढवला, सत्तर किलोमीटर प्रति तास, पण तरीही ती गाडी माझ्या मागे येतच होती. अचानक वातावरण अजून भीतीदायक झालं. ढगांच्या गडगडाटासोबत विजा चमकू लागल्या. वाऱ्याचा वेग वाढला आणि थंडीही वाढली. माझं संपूर्ण शरीर थरथरत होतं. ते फक्त थंडीमुळे नव्हे, तर भीतीनेही. जवळपास पंधरा वीस मिनिटे असा धावल्यानंतर माझी बाईक पुन्हा एका खड्ड्यात अडकली आणि इंजिन बंद पडलं. मी पुन्हा किक मारली, पण बाईक स्टार्ट होईना. मागे पाहिलं तर तो वृद्ध इसम आणि त्याची एक्का गाडी फक्त शंभर मीटर अंतरावर होते. त्याच्या चेहऱ्यावर विचित्र हास्य पसरलं होतं, जे मला स्पष्ट दिसू लागलं. त्याच वेळी उजवीकडे स्वयंभू गणेश मंदिराचा फाटा दिसला. जीवाच्या आकांताने मी बाईक सोडली आणि त्या दिशेने पळू लागलो. गणपती बाप्पा मोरया, गणपती बाप्पा मोरया. माझे ओठ पुटपुटत होते. मागून त्या वृद्धाच्या विचित्र हास्याचा आवाज ऐकू येत होता, जसा काही तो मला अजून भयभीत करत असावा. मंदिराकडे जाणारा रस्ता खडकाळ होता. अंधारात मला दोनदा ठेच लागली आणि मी पडलो सुद्धा, पण पुन्हा उठून धावत राहिलो. मागे त्या वृद्धाची एक्का गाडी ही मंदिराच्या दिशेने येत असल्याचे जाणवले. त्याचा हास्याचा आवाज अधिकच जोरात ऐकू येत होता. माझा श्वास जोरात चालला होता. छातीत धडधड वाढली होती, पण माझे पाय थांबत नव्हते. गणपती बाप्पाचे नाव घेत मी धावतच राहिलो. कसेबसे त्या खडबडीत रस्त्यावरून मंदिरापर्यंत पोचलो. मंदिर छोटेसे होते. मंदिराची पायरी चढून मी धावतच गाभाऱ्यात गेलो, जिथे फक्त एक दिवा तेवत होता. पूर्ण मंदिरात मंद प्रकाश पसरला होता. गणपती बाप्पांची मूर्ती त्या प्रकाशात अधूनमधून दिसत होती. मी धापा टाकत गणपती बाप्पांसमोर डोके टेकून रक्षणासाठी प्रार्थना केली. बाप्पा, मला वाचवा, तुम्हीच माझे रक्षक आहात. मी हात जोडून प्रार्थना करत होतो. माझे पूर्ण शरीर घामाने भिजले होते, थरथरत होते आणि माझा श्वास अजूनही जोरात चालला होता. थोड्या वेळाने मला जरा धीर आला आणि मी मंदिराच्या बाहेर काय आहे ते पाहण्यासाठी दरवाजाजवळ गेलो. बाहेर पाहिले बाहेर पाहिले तर माझ्या छातीत धस्स झाले. तो वृद्ध माणूस त्याच्या एका बैलगाडीसह मंदिराबाहेर उभा होता. आता त्याचा चेहरा मला स्पष्ट दिसत होता. त्याचे डोळे लाल रंगाचे, चेहरा सुरकुतलेला, पण त्याची नजर खुनशी होती, अंगावर काटा येईल अशी. त्याने माझ्याकडे पाहिले आणि हसला. त्याचे दात काळे आणि एका बाजूला एक दातसुद्धा नव्हता. मी घाबरून मागे सरकलो. त्या वृद्धाने मंदिराकडे एक पाऊल टाकले, पण जसे काही अदृश्य शक्तीने त्याला रोखले असावे. तो आत येऊ शकत नाही. त्याचा चेहरा क्रोधाने विकृत झाला. त्याने खुनशीने माझ्याकडे पाहिले. माझ्या अंगावर काटा उभा राहिला. मी मागे सरकत गाभाऱ्यात पोचलो. गणपती बाप्पांच्या मूर्तीसमोर बसून मी नाम घेऊ लागलो. गणपती बाप्पा मोरया, गणपती बाप्पा मोरया. रात्रभर विचित्र आवाज ऐकू येत होते. कधी तो वृद्ध दरवाजापाशी येऊन विचित्रपणे जोरजोरात हसायचा, कधी त्याची बैलगाडी मंदिराभोवती फिरत असल्याचा आवाज येत होता. काही क्षणासाठी तो दिसायचा आणि नंतर अदृश्य व्हायचा. त्याचे लाल डोळे मला कधी खिडकीतून तर कधी दरवाजातून दिसायचे. मी गणपतीच्या मूर्तीजवळ थरथरत बसून होतो. माझ्या मनात असंख्य प्रश्न होते. कोण आहे हा वृद्ध? त्याला माझ्याकडून काय हवे? पण तो माझा पाठलाग का करतोय? पण उत्तरांपेक्षा माझ्या मनात फक्त एकच विचार घोळत होता, सकाळ होण्याची वाट पाहणे. रात्रीचे चार वाजले असतील. बाहेर अजूनही वादळ वारा वाहत होता. एका क्षणी मला जाणवले की बाहेरचे आवाज कमी झाले आहेत. मी हळूच दरवाजाकडे पाहिले. तो वृद्ध तिथे उभा होता, पण आता त्याचा चेहरा बदलला होता. त्याच्या डोळ्यात आता निराशा दिसत होती. तो त्याच्या एक्का गाडीत बसला आणि हळूहळू अंधारात विलीन झाला. पहाट होताच तो वृद्ध इसम आणि त्याची बैलगाडी पूर्णपणे नाहीसे झाले. बाहेर पक्ष्यांचा किलबिलाट सुरू झाला आणि सूर्यप्रकाश अंधुकपणे पडू लागला होता. थकव्याने माझे डोळे मिटले आणि मी तिथेच गणपती बाप्पांच्या चरणाशी झोपी गेलो. सकाळी मंदिराचे पुजारी मामा आले. त्यांनी मला उठवले. मी त्यांना पाहून घाबरलो, पण त्यांनी मला धीर दिला. पुजारी मामांचे वय साठीच्या आसपास असावे. त्यांचा चेहरा प्रसन्न होता आणि त्यांच्या डोळ्यात दया होती. बाळा, रात्रभर इथे कसा? त्यांनी विचारले. मी त्यांना घडलेला संपूर्ण प्रसंग सांगितला, त्या वृद्धाबद्दल, त्याच्या एक्का गाडीबद्दल आणि त्या भयानक रात्रीबद्दल. त्यांनी माझे बोलणे शांतपणे ऐकले आणि मान डोलावली. तुमचं नशीब बरं की तुम्ही मंदिरात पोचलात, पुजारी मामा म्हणाले. बाप्पा सर्वांना आशीर्वाद देतात आणि त्यांचे रक्षण करतात. अनेकांनी या भागात असे अनुभव घेतले आहेत आणि बाप्पामुळेच ते सुरक्षित राहिले आहेत. पण तो वृद्ध कोण होता मामा? मी विचारले. पुजारी मामा म्हणाले, जवळपास पंचवीस वर्षापूर्वी याच रस्त्यावर एका वृद्धाचा अपघात झाला होता. त्याची एक्का गाडी उलटली आणि त्याचा जागीच मृत्यू झाला. लोक म्हणतात त्याचा जीव अजूनही या रस्त्यावर भटकतो आणि प्रवाशांचा पाठलाग करतो. ज्यांनी त्याला पाहिलं आहे ते म्हणतात की त्याचे डोळे लाल असतात आणि तो विचित्र हास्य करतो. पण गणपती बाप्पांचे आशीर्वाद असलेल्यांना तो काहीही करू शकत नाही. माझे अंग शहारले म्हणून त्याने माझा पाठलाग केला, पण मंदिरात प्रवेश करू शकला नाही. हो बाळा, या मंदिराचे संरक्षण आहे. बाप्पांचे अस्तित्व वाईट आत्म्यांना दूर ठेवते. म्हणूनच लोक या भागातून जाताना विशेषतः रात्री बाप्पांचे नाव घेतात. तुला बाप्पानेच वाचवले. पुजारी मामाने मला थोडे पाणी दिले आणि प्रसाद दिला. त्यांनी माझी बाईक आणण्यात मदत केली, जी आश्चर्यचकितरित्या आता सुरू झाली. बाप्पांचे आभार मानून मी घरी परतलो. पण त्या रात्रीचा अनुभव माझ्या मनात कायमचा कोरला गेलाय. आज मी दर संकष्टी न चुकता बाप्पांचे दर्शन घेतो आणि मगच कामावर जातो. आज सुद्धा त्या रस्त्यावरून जाताना मला त्या वृद्धाची नजर जाणवते. मी कधीही त्या रस्त्यावरून रात्री एकटा प्रवास करत नाही आणि नेहमी बाप्पांचे नाव घेऊनच निघतो. कोण होता तो वृद्ध? त्याला माझ्याकडून काय हवे होते? या प्रश्नांची उत्तरे मला कधीच मिळाली नाही. पण एक गोष्ट नक्की, त्या रात्री गणपती बाप्पानेच मला वाचवले. आणि जेव्हा कधी त्या रस्त्यावरून जाताना मला एका गाडीचा आवाज ऐकू येतो तेव्हा मी गणपती बाप्पा मोरया म्हणतो आणि गाडीचा वेग वाढवतो. आजही त्या रात्रीचा विचार करताना माझ्या अंगावर शहारे येतात आणि म्हणूनच मी तुम्हाला सांगतो, कधीही रात्री एकटे प्रवास करताना, विशेषतः अशा निर्जन रस्त्यावर सावध राहा, कारण काही गोष्टी आहेत ज्या आपल्या समजुतीपलीकडे आहेत. मित्रांनो, ही भयकथा इथेच संपते. तुम्हाला काय वाटतं? तुम्हाला पण तुमच्या आयुष्यात असे काही अनुभव आले असतील आणि तुम्हाला ते आमच्यासोबत शेअर करायचे असतील तर तुम्ही तुमचा अनुभव आम्हाला पाठवू शकता. व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला त्याची लिंक मिळेल. तुमचे विचार कमेंट्समध्ये नक्की शेअर करा आणि जर तुम्हाला अशा भयकथा ऐकायला आवडत असतील तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू अशाच एका नवीन भयकथेसह. तोपर्यंत सांभाळून राहा, कारण काळोख नेहमीच काहीतरी लपवून ठेवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.